हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मकर संक्रांत, तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांती आहे, तर मी स्पेशल अशी रांगोळी काढायची ठरवली होती, पण काही कारणामुळे मला जमली नाही, उशीर झाला, म्हणून मी साधी साच्याने रांगोळी काढली छोटीशी. उमरापूजन करून घेतले. उमरापूजन करून झाल्यानंतर माझी देवपूजा पण झाली. बघा इथं देवपूजा पण मस्त अशी झाली. देवांना पण आज पितांबरी वगैरे लावून छान घासून घेतले मी. देवपूजा झाली, खूप छान देवपूजा झाली. आजची रांगोळी काढून झाली. देवांना स्वामींना पण मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आहे. नंतर मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं. देवपूजा खूप छान झाली होती. इकडे मी खणाची पण पूजा करून घेतली. खणाला पण धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेतली, रांगोळी काढून घेतली. इकडे मी स्वयंपाकाची तयारी चालू होती माझी. स्वयंपाकाची तयारीमध्ये मी आज पुरण शिजवून घेतलं होतं. बाकीचे कामं आवरेपर्यंत कुकर वगैरे लावून घेतला होता मी. इथं येळवणी काढून घेतले. पुरणाला चटका देण्याची तयारी सुरू आहे माझी. एकीकडे मी कढई ठेवले. कढईत भजे आणि पापड तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. भज्याचं पीठ तयार करून घेतले मी इथं. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीडियम साईजचा कांदा टाकून घेतला. नंतर मी इथं पुरणाला 1 कप पुरण डाळ घातली होती, तर 1 कप साखर टाकून घेतली मी इथं. नंतर भज्याच्या पिठामध्ये मी जिरी आणि ओवा हातावरती क्रश करून टाकले आणि अगदी चिमूटभर सोडा टाकला आणि चवीनुसार मीठ टाकून भज्याचं पीठ पण मळून घेतले मी. नंतर माझ्या लक्षात आलं की वेलची पूड संपले, तर मी 2-3 वेलच्या घेतल्या. पळपुटावरच लाटण्याने बारीक करून वेलची पूड टाकले मी. माझ्याकडे वेलची पूड कायमस्वरूपी असते बनवलेले मी, पण आज नेमकी संपली, माझ्या लक्षात नाही आलं. तर इकडं मी पापडी वगैरे भजी पापड तळून घेतले होते. नंतर मी आमटीच्या फोडणीची तयारी केली. खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं मी. आलं, लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर याचंच वाटण करून घेतलं होतं मी. नंतर फोडणीला पण मी लसूण चिरून घेतलं आहे बारीक, कोथिंबीर चिरून घेतली, कढीपत्ता घेतला आहे. पण फोडणी टाकता वेळेस मी कॅमेराकडे लक्ष दिले नाही. कॅमेरा कधी बंद पडला मला कळालंच नाही. नंतर मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला. खणाची पण पूजा वगैरे करून झाली होती सकाळी, तिथं पण मी नैवेद्य दाखवला. नंतर आम्हाला तयारी करून जायचं होतं मंदिरात वौसायला, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात. मी माझ्या मैत्रिणीसोबत, मी आणि माझी मुलगी गेलो होतो. तुम्हाला पुढे दिसेलच फोटोमध्ये. नंतर तिथं पण मला काही शूट करता नाही आलं. चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.